आपले यश आपले माणसं ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, दुपारी म्हणजे आता जवळजवळ 4 वाजलेले आणि मी शेतात आलेलो आहे. आणि शेतात आलो तो नेमकं माझ्या हे बघा शेतात विहीर आहे. पण या विहिरीला पाणी नाही, कारण यावर्षी पाऊसच कमी आहे. आणि अशा पद्धतीने कोरडी ठाक पडलेली आहे. 7 परस विहीर म्हणजे 49 फूट. आणि हे सोलर पंप म्हणजे सौर ऊर्जाचा पंप दिसतोय का पहा, जेणेकरून सूर्यप्रकाशाच्या माध्यमातून वीज खेचून घेतं ते आणि त्या माध्यमातून ते मोटर चालू करतं. आणि हे छोटासा हौद आहे पाण्यासाठी जनावरांना, हो झाडांना. हे बघा, हे जांभळीचं झाड आहे, कर्दळीचं आहे, त्यानंतर इकडे पेरूचंही झाड आहे. अशा पद्धतीने झाडांना मी पाणी टाकतोय. आता बघा, म्हणजे 8 दिवसातून एकदा का होत नाही, हंडा हंड्यांना मी पाणी टाकण्याचा प्रयत्न झाडांना करतोय. म्हणजे अर्धा अर्धा हंडा. त्यानंतर मिरचीचेही झाड आहे, म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनात रोज खाण्यासाठी 2-4 मिरच्या तिखट आवश्यक आहे, कारण ती माणसाला तिखटपणा असेल तरच माणूस जीवनामध्ये तग धरून असतो असे म्हणतात. आणि पेरू खाण्यासाठी खूप, आणि हे हादग्याचं झाड आहे, म्हणजे भाजी हिची खूपच सुंदर बनते ह्या फुलांची, म्हणजे जेणेकरून हे जर खाल्लं तर शरीराला खूप उपयुक्त आहे असे म्हणतात. हे बघा, याला कळ्या येत्या, म्हणजे येणाऱ्या काही दिवसात याला फुलं बी येणार आहे. आणि हे झाड आहे जवळजवळ 6 महिन्यापूर्वी लावलेलं आहे. अशा पद्धतीने मी असं झाडांना पाणी टाकतो. आणि इकडे मी म्हणजे एक छोटासा प्रयोग, पूर्वी माझ्या शेतामध्ये जवळजवळ 2-3 एकरचा ऊस लागवड असायचा. मी दाखवतोय तुम्हाला माझ्या वडील आजोबा त्यांच्या कार्यकाळात. तर मी एक छोटासा प्रयोग म्हणजे एक 2-3 कांड्या लावल्या ऊसाच्या आणि ऊस लावून त्याला पाणी टाकण्याचं काम करतोय थोडं थोडं, जेणेकरून जर ऊस चांगला आला आणि पाऊस जर म्हणजे विहिरीला जर चांगलं पाणी भेटलं झालं तर भविष्यात ऊस बी लागवड करू शकतो आम्ही अशा पद्धतीनं. पुन्हा हे बघा, ड्रॅगन फ्रूट आहे. हे ड्रॅगन फ्रूटचं झाड आहे बघा, हे बघा दिसतंय का? ते बघा त्या तिकडे बी आहे, इथं बी. म्हणजे ड्रॅगन फ्रूट, जे ड्रॅगन फ्रूटला इतर राज्यात आणि देशात खूपच चांगली मागणी आहे. अशा पद्धतीने आम्ही शेतीचे काम करतोय. म्हणजे दैनंदिन जीवनात रोजच्या धावपळीत आणि निसर्गाची जपणा, म्हणजे ग्रामीण भागात पूर्वी झाडं जास्त होते आणि आजही झाडाचं प्रमाण आहे, पण मी तर एकच सांगेन शेतकऱ्यांना किंवा सर्वच जनतेला की वर्षामध्ये 10 झाडं तरी तुम्ही कोणत्याही प्रकारचे लावा, मग आंबा लावा, चिंच लावा, जाम लावा, म्हणजे पेरू, जांभूळ किंवा कोणतेही जे सीताफळ असं इत्यादी झाडं लावा, जेणेकरून त्याचं फळ आपल्याला खायला भेटतं, सावली भेटते आणि त्या माध्यमातून पाण्याचं प्रमाण वाढतं. आज आपण त्याला पाणी देतो, 2-3 वर्ष पाणी दिल्यावरती त्याला पाण्याची गरज भासणार नाही, कारण काय आहे, तेच आपल्याला पावसाचं पाणी देणार आहे. त्यामुळे पाणी अडवा, पाणी जिरवा आणि झाडे लावा. झाडे म्हणजे पर्यावरण. आता बघा सूर्य इतका कोपतोय, असं वाटतं की खूप उन्हाळा आहे. अजून तर जानेवारी, मार्च, एप्रिल जाईल, मेमध्ये तर शक्यतो माणसाला ऊन दिवसा म्हणजे 4 वाजेच्या नंतरच घराच्या बाहेर पडावं लागेल. रस्ता अवघड आहे, कारण झाडं नसेल. आपण प्रत्येक ठिकाणी कुठं कार्यक्रमाला गेलो की गाडी लावण्यासाठी झाड शोधतो, पण मात्र झाड लावत नाही. त्यामुळे झाडं लावायची आणि झाडं जगवायची. आता तुम्ही म्हणता आमच्याकडे शेतीच नाही, पण आमच्याकडे तुमच्याकडे जरी शेती नसली तरी पण जिथे तुमचं घर असेल कुठेतरी मित्राच्या शेतात होत नाही, एकटा होत नाही, झाड लावा, जेणेकरून त्याची सावली तुम्हाला आयुष्यभर मिळेल. एका व्यक्तीला जगण्यासाठी 7 झाडांची गरज असते बरं का मित्रांनो. पण तुम्ही म्हणताना आता 7 झाडं एका व्यक्तीला लागत, तर मग कुटुंबाचे 4-5 व्यक्ती लागले की जवळजवळ 21 20-25 झाडं लागेल. हो, अशा पद्धतीने झाडं तुम्ही लावता तर ते तुमचाच फायदा होईल. जन्मदिवस साजरा करता किंवा एखादा व्यक्ती मरण पावला तिचा पुण्यतिथी, पुण्य समारंभ हे, तर त्यावेळी झाडे लावा, जेणेकरून तुम्हाला त्याची सावली भेटेल आणि तुमच्या भविष्यातल्या म्हणजे मुलांना, मुलींना किंवा सर्वांना, पशुपक्ष्यांना गाड्या लावायला झाडं तुम्हाला भेटेल. कसं वाटलं तुम्हाला? आता तुम्ही म्हणता हे झाड कशाचं आहे, हे बघा, हे गवत आहे, म्हणजे याला जनावरं बी खाते आणि याच्यामुळे माती, बांधाची माती फुटत नाही. आता पुढे जात तुम्ही तुम्हाला जांभळीचं झाड आहे, चिंचेचंही झाड लावलेलं आहे, बंद केलं
चालेल.
अशा पद्धतीने. म्हणजे जांभूळ आहे, सीताफळ आहे, आंबा आहे, चिंच आहे, रामफळ आहे, पुन्हा बदाम आहे. हे बघा, हे जांभूळचं झाड आहे, पुढे सीताफळ आहे, परत एक आंब्याचं आहे. हे अशा पद्धतीने आम्ही झाडं लावतो आणि झाडे जगवतो. डाळिंबचं सुद्धा झाड लावलेलं आहे, तुम्हाला दाखवतो बघा, चला म्हणजे लक्षात येईल. हे बघा, हे आंब्याचं झाड. आता तुम्ही म्हणताल, हे बघा इथं रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आवश्यक असलेलं वरण जर केलं तर कढीपत्ता आणि गावरान कढीपत्ता म्हणतात याला. म्हणजे हे वरणात असन, भातात असन, इतर पदार्थामध्ये आपण टाकतो. हे रामफळाचं झाड आहे. त्यानंतर हे हे डाळिंबचं झाड आहे बघा. म्हणजे आता डाळिंब बी आपल्याला खूप आवडतात. अशा प्रकारे झाडांचं आपण संगोपन करतोय. जवळजवळ 50 झाडांची लागवड मी केलेली आहे शेतात. म्हणजे त्या 50 झाडाला जगण्यासाठी जवळजवळ 25 हंडे पाणी मी 8-15 दिवसातून देण्याचा प्रयत्न करतो. 10 लिटरचा हंडा आहे. चला, पुढच्या ब्लॉगमध्ये नक्कीच भेटू. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा.